नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळ्या सीझनमध्ये आपण त्या त्याच भाज्या खाऊन कंटाळतो, जसं की मेथी, हिरवे वाटाणे. त्या त्या सीझनमध्ये अशा भाज्या तर खाल्ल्याच पाहिजेत, पण मुलं देखील अशा भाज्या खायला खूप नखरे करतात. पण आपण त्याच भाज्यांचा वापर करून खूप छान अशी रेसिपी तयार करणार आहोत. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण मेथी आणि वाटाण्यापासून अशी छान भाजी तयार करणार आहोत, लहान मुलं देखील आवडीने खातील. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला हिरवे मटार घातलेले आहेत. तर इथे मी हिरवे मटार एक वाटी घेतलेले आहेत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याला मोड आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी भाजी करून दिली मुलांना, मुलाने देखील आवडीने खाल्ली, त्यामुळेच मी ही रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तर वाटाणे आपल्याला डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, वाटाण्याला पूर्ण असे डाग पडलेले आहेत बघा. जोपर्यंत डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला वाटाणा हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे डाग छान पडलेले आहेत. तर वाटाणे आपल्याला अशा पद्धतीने हे थोडे मॅश करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे मॅशर जरी असेल ना तर तुम्ही मॅश केले तरीही देखील चालेल. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडेसे हे वाटाणे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला लावू शकता किंवा चॉपरमध्ये जरी सुद्धा तुम्ही चॉप केलेत ना तरीही चालतील. तर इथे मी जाडसरच थोडी भरड करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला त्याच तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे. तुम्हाला जर मोहरी घालायची नसेल तर तुम्ही जिरं नुसतं घातलं तरी चालेल किंवा जिरं स्किपसुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. आता छान आपल्याला मोहरी तडतडू द्यायची आहे. जिरंसुद्धा छान फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा आहे. तर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. लसणामुळे या भाजीला आणखीन जास्त छान चव येते, त्यामुळे लसणाचा वापर इथे थोडासा जास्त करायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपला लसूण छान लाल झाल्यानंतर यामध्ये इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपल्या ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्याचा ठेचा जरी करून घेतलात ना तरीही चालेल. हिरवे वाटाणे तुम्ही जर मिक्सरला जाडसर वाटणार असाल ना तर त्यासोबतच तुम्ही या मिरच्या देखील वाटू शकता. तर आपल्याला हा कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये कांद्याचा वापरसुद्धा थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे ही भाजी चवीला मस्त लागते. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आता यामध्ये इथे मी एक जुडी मेथीची पानं घालायची आहेत. तर इथे मी देठं घेतलेली नाही आहेत. जर तुम्हाला देठ घ्यायचे असेल ना तर तुम्ही कोवळी देठं याच्यामध्ये घेऊ शकता. भाजी आपल्याला 2 मिनटं छान परतून घ्यायची आहे. methichibhaji किंवा हिरवे मटार तीच तीच भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल ना तर अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी चवीने सगळेजण खातील इतकीही छान लागते. या भाजीमध्ये आपण कोणतेही बेसिक मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त आपण मिरचीचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा ही भाजी चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा. भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जाडसर वाटलेले यामध्ये मटर घालायचे आहेत. मटरसुद्धा आपल्याला एखादा मिनिट या भाजीमध्ये छान परतून घ्यायचा आहे. झाकण न ठेवताच आपल्याला ही भाजी आधी सुरुवातीला छान परतून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी आपली शिजू द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. काय मस्त दिसते बघा. आता या भाजीला तुम्ही मेथीचा ठेचा म्हणा किंवा भाजी म्हणा, पण खायला मात्र अप्रतिम लागते. भाजी तयार झाल्यानंतर 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी जाडसर शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या शेंगदाण्याचे 2 भाग करून सुद्धा घातलेत ना तरीसुद्धा भाजीमध्ये खूप छान लागतात. तुम्ही ही भाजी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी पटकन तयार होते. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम चमचमीत भाजी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. वेगळ्या पद्धतीने केलेली मेथी Matarchibhaji तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.